दिवा आणि मुंब्रा भागासाठी अनधिकृत बांधकामविरोधी विशेष पथकाची निर्मिती. अनधिकृत बांधकामांना चाप लावण्यासाठी दिवा आणि मुंब्रा या भागावर देखरेख करण्यासाठी अधिकारी आणि कर्मचारी यांचे विशेष पथक निर्माण करण्याचे निर्देश ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहे. दिवा आणि मुंब्रा भागात अनधिकृत बांधकामाच्या अधिक तक्रारी आहेत. त्याची शहानिशा करण्यासाठी तसेच देखरेख करण्यासाठी या विशेष पथकाची निर्मिती केली जाणार असल्याचे आयुक्त राव यांनी स्पष्ट केले. अनधिकृत परंतु राहत्या घरांवर गणेशोत्सव काळात कारवाई केली जाणार नाही. मात्र अनधिकृत बांधकाम सुरू असलेली, कोणीही राहत नसलेली, त्याचबरोबर व्यावसायिक स्वरूपाची आणि अनधिकृत बांधकामावरील कारवाई सुरूच राहणार आहे. महापालिका क्षेत्रातील या कारवाईचा आढावा महापालिका आयुक्त राव यांनी शनिवारी झालेल्या विभागप्रमुखांच्या बैठकीत घेतला. या बैठकीस अतिरिक्त आयुक्त (१) संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त (२) प्रशांत रोडे, परिवहनचे व्यवस्थापक भालचंद्र बेहरे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी दिलीप सूर्यवंशी, नगररचना सहाय्यक संचालक संग्राम कानडे यांच्यासह विभागप्रमुख, सर्व उपनगर अभियंता, उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, कार्यकारी अभियंता उपस्थित होते. उपायुक्त मुख्यालय जीजी गोदेपुरे यांनी बैठकीत कर्मयोगी पोर्टल, 150 दिवसांचा कार्यक्रम आदी विषयांबाबत सादरीकरण केले. उपायुक्त शंकर पाटोळे यांनी अनधिकृत बांधकामावरील कारवाईची माहिती दिली, तर मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान यांनी गणेशमूर्ती कार्यशाळा आणि विसर्जन व्यवस्था यांची माहिती दिली. माननीय उच्च न्यायालयाने अनधिकृत बांधकामावर कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार सर्व प्रभाग समिती क्षेत्रात कारवाई सुरू आहे. आतापर्यंत 227 बांधकामांवर कारवाई झाली असून 24 गुन्हे दाखल झाले आहेत. या कामात अडथळा आणणाऱ्या शासकीय कामात अडथळा आणल्याबद्दल गुन्हा दाखल करावा, असे निर्देशही आयुक्त राव यांनी दिले आहेत.